मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालाय आणि या श्रावणामध्ये व्रत, उपवास, वैकल्य केली जातात आणि भगवान महादेवांची उपासना केली जाते. तुम्ही सुद्धा श्रावण पाळत असाल तर श्रावण महिन्यात चुकूनही काही चुका करू नये असं सांगितलं जातं, कारण यामुळे आपलं व्रत व्यर्थ ठरू शकतं. श्रावण महिन्यात आणि श्रावणाचे उपवास करताना कोणत्या चुका करू नयेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा श्रावणात पाच सोमवार असणार आहेत. यावेळी बहात्तर वर्षांनी श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी होत आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात महादेवांची आणि माता पार्वतीची भक्तिभावानं पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं गेलंय. श्रावण महिन्यात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अनेक जण सोमवारचं व्रत करतात. यासोबतच महादेवाला प्रिय असणारी बेलाची पानं, भांग, गंगाजल, दूध, चंदन, भस्म इत्यादी सामग्री अर्पण करतात. श्रावण महिन्याच्या पूजेचं महत्त्व खूप मोठं आहे. अनेकदा महिला महादेवांची पूजा करतात आणि कळत नकळत काही चुका होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात आणि श्रावण सोमवारचं व्रत उपवास करताना आपल्याकडून परत त्या चुका होऊ नये म्हणूनच महिलांनी आणि व्रत करणाऱ्यांनी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. ते म्हणजे पूजेमध्ये हळदीचा वापर करू नये. शिवलिंग हे पुरुषत्वाशी संबंधित असल्यानं महादेवांची पूजा करताना शिवलिंगावर हळद चढवू नये. बेलाची पानं, भांग, गंगाजल, दूध, चंदन, भस्म इत्यादी सामग्रीचा वापर पूजेत केला जाऊ शकतो. आता काही जण आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आणि आर्थिक अडचणी संपुष्टात येण्यासाठी हळद मिश्रित धोत्र्याचं फळ भगवान शंकरांना अर्पण करतात. यामध्ये हळदीचा वापर होतो. मात्र हा उपाय करताना हळदीत भिजवलेलं धोत्र्याचं फळ हे दुरूनच शिवलिंगाला अर्पण करावं आणि महादेवांना प्रार्थना करावी. मात्र थेट हळदीचा वापर शिवलिंगाच्या पूजेत करू नये असं सांगितलं जातं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शास्त्रानुसार महिलांनी शिवलिंगाला हात लावू नये. असं मानलं जातं की शिवलिंगाला महिलांनी स्पर्श केला किंवा हात लावला की देवी पार्वतीला राग येतो. आता यामागे शास्त्राधार असल्याचं सांगितलं गेलंय. मात्र आपापल्या मान्यतेनुसार याची काळजी घ्यावी असंही म्हटलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्याचं व्रत जर आपण करत असाल तर चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये, कारण काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक असतं. महादेवांची पूजा करताना लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे शुभ मानले जातात. त्याचबरोबर श्रावण महिन्यात हिरव्या रंगाचे कपडे घालणंही शुभ मानलं जातं. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यात चुकूनही वांगी, पालेभाज्या, लसूण, कांदे आणि मांसाहार करू नये. या महिन्यात आहारात सात्विक जेवण घ्यावं. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलंही व्रत करताना ते शांत चित्तानं सर्व इंद्रियांवर ताबा ठेवून करावं. श्रावण महिन्यात कोणाबद्दल वाईट बोलू नये. त्याचबरोबर श्रावण महिन्यात कोणाचा वाईट विचार करू नये. त्याचबरोबर कोणाबद्दल वाईट सुद्धा बोलू नये. शिवाय महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर दररोज जल अर्पण करावं, हे अत्यंत शुभ मानलं गेलंय.
विशेषतः श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांची विशेष पूजा करावी. या उपायानं महादेवांची कृपा प्राप्त केली जाऊ शकते. शिवाय देवांच्या कृपेनं सर्व इच्छा पूर्ण होऊन अडचणी दूर होऊ शकतात. आता सोमवारी जर महादेवांची पूजा करायची असेल तर कशी करावी? तर सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावं. त्यानंतर महादेवांच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच व्रत करण्याचा संकल्प करावा. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावं. दिवसा फलाहार किंवा दूध घ्यावं. संकल्प घेतल्यानंतर शिवलिंगावर जल आणि गाईचं दूध अर्पण करावं. त्यानंतर फूल, तांदूळ, फळ, बेलाचं पान अर्पण करावं. या सर्व गोष्टी अर्पण करताना भगवान शिवाचा मंत्र म्हणावा. त्यामध्ये ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ श्रेष्ठ ठरते. या सोप्या पद्धतीनं महादेवांची पूजा करून त्यांची कृपा प्राप्त होऊ शकते असं म्हणतात. शिवाय स्कंदपुराणात भगवान शिवांनी सनतकुमारांना श्रावण महिन्याबद्दल सांगितलंय की मला श्रावण खूप आवडतो. या महिन्यातील प्रत्येक तिथी व्रताची असते आणि प्रत्येक दिवस हा सण असतो. त्यामुळे या महिन्यात शिस्त आणि संयमानं उपासना केल्यानं शक्ती आणि पुण्य वाढतं असेही सांगितलं जातं. आता अनेक जण श्रावणामध्ये रुद्राभिषेक करतात. रुद्राभिषेक का करावा? तर श्रावणातच समुद्रमंथन झालं, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आलं, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषानं त्यांच्या शरीरातील उष्णता वाढली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केलं. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. सोबतच रुद्राभिषेकामध्ये दूध, दही अशा थंड वस्तू महादेवांना अर्पण केल्या जातात. त्यानंतर महादेवांना बेलपत्र सुद्धा वाहिलं जातं. बेलपत्र का वाहावं? तर माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी असल्याचं शिवजींनी सांगितलंय. बेलपत्र हे भगवान शिवाच्या त्रिनेत्राचंही रूप मानलं गेलंय. बेलपत्र अर्पण केल्यानं भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नींची पूजा होते. स्कंदपुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, माहेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बेलपत्र अर्पण केल्यानं या देवींचीही पूजा होते असं म्हणतात. त्याचबरोबर भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. आता श्रावणामध्ये भगवान शंकरांची विशेष पूजा का करावी? तर मार्कंडू ऋषींचा पुत्र मार्कंडेयानं दीर्घायुष्यासाठी श्रावणातच मोठी तपश्चर्या करून भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमदेवही मार्कंडेयाचा प्राण घेऊ शकले नाही आणि ते अमर झाले. या कारणास्तव श्रावणात दीर्घायुष्य, अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. शिवाय या महिन्याचं नावच श्रावण आहे, कारण स्कंद आणि शिवपुराणानुसार तज्ज्ञांनी याची दोन कारणं दिलेत. प्रथम, या महिन्याच्या पौर्णिमेला श्रवण नक्षत्र येतं. या नक्षत्रामुळे महिन्याला हे नाव पडलं. दुसरं म्हणजे भगवान शिवाने सनतकुमारांना सांगितलं की या मासाचं महत्त्व ऐकण्यासारखं आहे, ज्यामुळे सिद्धी मिळते, त्याला श्रावण म्हणतात. यामध्ये निर्मलतेचे गुण असल्यामुळे हे आकाशासारखे आहे, म्हणून याला नभ असंही म्हणतात. महाभारतातील अनुशासन पर्वात अंगिरा ऋषींनी श्रावणाचं महत्त्व विशद करताना सांगितलंय की जो मनुष्य मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो आणि श्रावण महिन्यात एकाच वेळी अन्न खातो, व्रत, उपवास, उपासना करतो, त्याला अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करण्याइतकं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. तर श्रावण महिन्यामध्ये व्रत, उपवास आणि भगवान शिवाची उपासना करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्या आणि श्रावण महिन्यात चुकूनही काही चुका करू नये, अन्यथा आपलं व्रत व्यर्थ ठरू शकतं. यंदा श्रावणात पाच सोमवार असणार आहेत. यावेळी बहात्तर वर्षांनी श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी होत आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात महादेवांची आणि माता पार्वतीची भक्तिभावानं पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं गेलंय. तर श्रावण महिना का महत्त्वाचा आहे? श्रावण महिन्याचे उपवास उपासना करताना तुम्ही सुद्धा या गोष्टींचं पालन करता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी करता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.